माझे काही मित्र आहेत ना मला, जे आमचे गावाचे आणि मुंबईचे मित्र, ते मला काय विचारतात माहिती आहे का? त्यांना माहीत नाही ना दुबईमध्ये काय आहे काय नाही. ते मला विचारतात की दुबईमध्ये पण गणेश उत्सव आहे का, दुबईमध्ये पण गणेश चतुर्थी साजरी होते का, दुबईमध्ये पण तुम्ही गणपती घरामध्ये बसू शकताय का? गणपती बाप्पा मोरया. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, आवडलेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रोजच्या सारखं काही ना काहीतरी मी व्हिडिओ घेऊन आलोय दुबईवरनं तुमच्यासाठी. माझं गाव जालना आणि राहायला मुंबई, आणि बालपण गेलंय मंडळामध्ये काम करता करता. गणेश उत्सव जेव्हा आला ना, जेव्हा गणपती बसतो ना गावाला किंवा मुंबईला, म्हणजे एकदम मजा येते, एकदम म्हणजे भरभरून वाटतं. आणि गावखेड्यामध्ये ना सगळ्यात चांगलं म्हणजे ना एवढी सुंदर गावं दिसतात ना, मस्त लाईटिंग वगैरे, आणि सगळेजण मित्र वगैरे, गावाचे सगळे नातेवाईक पाहुणे वगैरे सगळे एकत्र येऊन आरतीला येतात आणि भरपूर मजा येते. आणि विसर्जनाला पण भरपूर मजा येते. मी भरपूर काही म्हणजे मला आठवतंय आणि मी भरपूर काही ना मी मिस करतोय हे सगळं. मला यायचं होतं गणेश उत्सवला, मला यायचं होतं गणपतीला, परंतु मला कारण की मला दोनच महिने झालेत इथे येऊन, आणि मग दोन महिन्यामध्येच मला सुट्टी नाही मिळणार आहे. परंतु पुढच्या वर्षी मी नक्कीच प्रयत्न करेल, गणपती घरी बसतील त्यावेळी मी नक्कीच घरी नक्कीच येईल. तुम्ही घरामध्ये गणपती बसू शकताय का? तर हो, बसू शकतो आम्ही. परंतु काय माहिती आहे का, आता आम्ही आहेत लेबर कॅम्पमध्ये. लेबर कॅम्प असतो आणि एका एका रूममध्ये आठ आठ नऊ नऊ पाच पाच असे माणसं असतात. आणि त्याच्यामध्ये काय ना, कोणी कुठल्या धर्माचं आणि कुठले कोणी कुठल्या राज्याचं, कोणी कुठल्या देशाचं, म्हणजे सगळे मिळून इकडे राहतात. गणपती बसवला तर काही हरकत नाही, आपण ब आपण बसू शकतो, आपण पूजा आपण पूजा करू शकतो. परंतु एक वाटतं ना की हा म्हणजे जर घरामध्ये गणपती आहे तर मग नॉनव्हेजसाठी आपल्याला जपायचं आहे. मी तर नॉनव्हेज तर खात नाही आहे, कारण की मी रु रुद्राक्ष घालतोय. तर असं वाटतं ना की नाही, आपण म्हणजे घरामध्ये जर बसवला तर मग जपावं लागेल आपल्याला, घरामध्ये स्वच्छता ठेवावं लागेल आपल्याला, घरामध्ये नॉनव्हेज वगैरे काही आणावं लागायचं नाही आहे. आपण म्हणजे आपण ते पालन करू. परंतु रूममध्ये काय असे लोक असतात ना, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याचे, वेगळ्या वेगळ्या गावाचे लोक, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्याचे, वेगळ्या वेगळ्या राज्याचे, वेगळ्या वेगळ्या धर्माचे, वेगळ्या वेगळ्या देशाचे लोक इथे मिळून राहतात. जर माझं पर्सनल जर रूम असतं, जर मी पर्सनल माझं स्वतःचा रूम घेऊन जर मी रेंटने जर राहिला असतो तर मला पॉसिबल होतो, मी ग मी घरामध्येच गणपती बसवला असता. आपला जो सण असतो मी खूप अनुभवला आहे आणि मला आणि मला मी प्रयत्न करतो आहे हर वेळी की मी गणेश उत्सवाला जाऊ, मी गणपतीला जाऊ, मी दिवाळीला जाऊ, मी दसऱ्याला जाऊ घरी. परंतु काय असतं ना कामामध्ये, आणि हे कामच असं असतं, ह्या कामामध्ये कसं ना वेळेवरती सुट्टी काही मिळत नसतात आणि आपल्याला सुट्टी नाही, इकडनं प्लॅनिंग करून यावं लागतं. इमर्जन्सीमध्ये कधी पण दुबईवरनं येता येतं. मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगत असतो. जे मी मुंबईला रूम घेतलं आहे ना, रूमच्या बाजूलाच माझ्या दोन रूम सोडून ना समोरच आमच्या इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं मला रूम मुंबईमध्ये रूम झालेला आहे, त्यांच्याच कृपेनं मला रूम झालेला आहे. आणि मला यायचंच होतं गणेश उत्सवला, परंतु मी नाही येऊ शकत, कारण की आत्ताच रूम घेतला आहे आम्ही नवीन. आणि तुम्हाला तर माहीतच असेल की सगळ्याला असं वाटतं की पैशाचा इकडं पाऊस आहे, सगळ्याला वाटतं की भरपूर पैसे असेल, परंतु जे काही आमची कमाई होती तर ते मी रूममध्ये टाकलेली आहे. आणि परत थोडं देणं घेणं असतं सगळ्या सगळ्यांच्याच पाठीमागं. एक लाख जरी पगार असली ना त्याच्यावरती कर्ज असतं आणि हजार रुपये जरी पगार असली त्याच्यावरती पण कर्ज असतं. तर माझं म्हणणं हे आहे की म्हणजे मला थोडं घरी पण बघावं लागतं, तर त्याच्यामुळे मी नाही येऊ शकत, कारण आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक आहे आणि लवकरच बरी होईल. जर मला शक्य जर झालं तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल की जी कोणी आपली मराठी फॅमिली असली तर त्यांच्या घरी जाऊन मी त्यांचे त्यांचे ते कसा गणेश उत्सव कसा साजरी होतो, गणपती ते कसे घरी बसवतात दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर अशी आठवण येते आणि जशी जशी आठवण येते तर मी तुम्हाला ते शेअर करतो माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर भावांनो, छोटीशी माहिती होती, प्रयत्न केला तुम्हाला मी माहिती सांगायचा आणि थोडं मनातलं तुम्हाला मी बोललोय. तुम्हाला जर माझ्या मनातलं बोलणं जर आवडलं असेल तर भावांनो कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्कीच लिहा. तर भावांनो इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शिवराय. जर काम आवडत असेल ना माझं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवत जा, तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर देईन मी.